अचानक झालेल्या पावसामुळं रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्र166 नदीवर बांधलेल्या पुलावर तळ्याचं स्वरूप निर्माण झालं आहे. पाणी निचरा होण्यासाठी ज्या उपाययोजना आवश्यक आहेत त्या न केल्यानं पुलावर पाणी साचलं आहे. पाणी साचूनही याची दक्षता प्रशासनानं घेतली नाही. पाण्यातून मार्गक्रमण करत असताना वाहनाच्या वेगामुळे निर्माण झालेल्या पाण्याच्या लाटांचा मारा आजूबाजूच्या सर्व वाहनांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी वाहनांना बसत आहे. यालाच विकास म्हणायचं का, असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय.
नमस्कार, आज आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव या येथे ब्रिजवर आलो आहोत. हे ब्रिज आहे की नदी आहे, नदीतून चालू आहे की ब्रिजवरून चालू आहे हेच कळेना झालंय. कारण का तुम्ही बघू शकता, पवायसारखं पाणी झालेलं आहे इथे. गाड्या जाते त्या पाणी उडते, टू व्हीलर जाते त्या फोर व्हीलर जाते सगळे. आता तुम्ही बघू शकता, गाड्या आल्या त्या पाणी किती वर उडतंय ते बघू शकता तुम्ही. गाड्या चालल्या त्या पाण्यातून पूर्ण पाणी चाललेलं आहे. बघू शकता तुम्ही, सर्व पाण्यात गाड्या चालल्या त्या पाण्यातनं पूर्ण लक्ष देईना.